वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे शिक्षण मंत्र्यांनी बजावली पर्यवेक्षकाची भूमिका. बोरगाव येथे राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत साध्या गाडीत व भर उन्हात जाऊन वर्गात जाऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची केली पडताळणी. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जिल्हा परिषद बोरगाव शाळेला अचानक भेट दिली. निपुण भारत अंतर्गत निपुण महाराष्ट्र उपक्रमाची केली पडताळणी. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी शनिवारी एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद बोरगाव शाळेत अचानकपणे भेट देत प्रत्यक्ष वर्गात जाऊन विद्यार्थी गुणवत्तेची पाहणी केली. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानावर आधारित राज्यभरात सुरू असलेल्या निपुण भारत अंतर्गत निपुण महाराष्ट्र या उपक्रमाची पडताळणी केली. यामध्ये विद्यार्थ्यांना संख्याज्ञानावर आधारित गणित क्रिया, पाढे, कविता पाठांतर, प्रकट वाचन, लेखन, गणन आदी शैक्षणिक बाबींची पडताळणी केली. त्याचबरोबर शालेय भौतिक बाबत शालेय आवार, परिसर सफाई, स्वच्छतागृह, पिण्याचे शुद्ध पाणी पुरवठा, शालेय पोषण आहार योजना, शालेय रंगरंगोटी यांची पाहणी केली. खिचडी तुम्ही स्वतः खाणार का, असा सवाल उपस्थित करीत शालेय पोषण आहाराची चव आधी शिक्षकांनी घेतल्यानंतरच विद्यार्थ्यांना वाटप करावा अशी सूचना केली. यावेळी शैक्षणिक गुणवत्तेचा दर्जा उंचावण्यासाठी रिपीट घ्या. यावेळी शैक्षणिक गुणवत्तेचा दर्जा उंचावण्यासाठी शिक्षकांनी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. शालेय स्वच्छता, विद्यार्थ्यांच्या आरोग्य, भौतिक सुविधा, शालेय पोषण आहार, निपुण भारत कार्यक्रमाची अंमलबजावणी केवळ कागदावर न करता प्रत्यक्ष कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शालेय कामकाजाबाबत समाधान व्यक्त करीत गुणवत्तेत वाढ करावी अशी सूचना केली. अडचणी असल्यास लेखी निवेदन मला द्यावे असे मंत्री यांनी सांगितले. वर्गातील एक विद्यार्थी अडखळत वाचन करीत असल्यास त्यास संपादनूक पातळीपर्यंत घेऊन यामध्ये सुधारणा घडवून आणावी अशा सूचना केल्या. पुन्हा पंधरा दिवसांनी येणार असल्याचे सांगितले. शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आणलेल्या खाऊचे वाटप करण्यात आले. गट शिक्षण अधिकारी अल्पा देशमुख यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करीत भौतिक सुविधा उपलब्धतेबरोबरच नियमित शालेय भेटी देऊन निपुण महाराष्ट्र उपक्रम यशस्वीपणे राबवून गुणवत्तेत वाढ करावी अशी सूचना केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
आई आई करू नका वेड, छे रे बाबा मला नाही वेड, एवढे कसले नाराज होता, हे करू नका बघता, चुरमुरे द्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर, आधी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, पसरून टाका छान नीट, गोल बसा गालात हसा, गोल गोल बसा गालात हसा, काका म्हणता कागद नक्की डब्यात टाका.
शाबास.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.